पनोरे येथील मंदार माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता 9वीच्या वर्गामध्ये शिकणाऱ्या वैष्णवी कांबळे ही सध्या स्वतः इंजेक्शन घेऊन शिक्षणाचे धडे घेते. इंजेक्शनचा खर्च हा आवाक्याच्या बाहेर जात असल्यानं ज्या दिवशी इंजेक्शन थांबतील त्या दिवशी वैष्णवीचे शिक्षणाचे धडे देखील थांबतील. त्यामुळेच वैष्णवीला हवा आहे तो म्हणजे समाजातील दानशूर व्यक्तींच्या मदतीचा हात. शिक्षणाची गोडवी लाभलेल्या या वैष्णवी कांबळेवर News Marathi 24x7 टाकलेला एक दृष्टिक्षेप पाहूया. पन्हाळा तालुक्यातील पनोरे येथील मंदार माध्यमिक विद्यालयात इयत्ता 9वीच्या वर्गात शिकणारी वैष्णवी अतिशय हुशार, शांत आणि मनमिळाऊ स्वभावाची. तिने राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी असणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षेत राज्याच्या गुणवत्ता यादीत 11वा क्रमांक प्राप्त केलाय. तसेच तिने माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण होऊन शिष्यवृत्ती धारण केली आहे. तिच्या घराची आर्थिक परिस्थिती अगदी बेताची आहे. वडील ऊसतोड कामगार आहेत तर आई शेतमजूर. अगदी साध्या घरात राहणारी, पण कौटुंबिक परिस्थिती हलाखीची असताना सुद्धा तिने हे उज्ज्वल यश संपादन केलंय. वैष्णवी केवळ अभ्यासातच हुशार नाहीये तर तिचे वक्तृत्व देखील उत्कृष्ट दर्जाचे आहेत. ती शाळेतील विविध कार्यक्रमांचे निवेदन सुद्धा खूप सुंदर पद्धतीने करते. एवढंच नव्हे तर तिला गायन कलेचं देखील आवड आहे. अशी अष्टपैलू आणि सुंदर गळा लाभलेल्या आणि अभ्यासात हुशार असणाऱ्या वैष्णवीला अचानकच एक दिवस चक्कर आल्याने ती कोसळली. ती जमिनीवर कोसळल्यामुळे तिचे कुटुंब हादरून गेलं. तिला दवाखान्यात दाखल करण्यात आलं. जेव्हा निदान झालं तेव्हा तिला मेंदूचा विकार असल्याचं समजलं. डॉक्टरांच्या समोर दोन पर्याय होते, एक म्हणजे ऑपरेशन किंवा इंजेक्शन आणि सलाईनच्या माध्यमातून तो आजार नष्ट करणं. डॉक्टरांनी सलाईनच्या माध्यमातून उपचार करण्याचा निर्णय घेतला. दवाखान्यात ती 15 दिवस उपचार घेत होती. तिच्या आजारातून बाहेर पडण्याच्या तिच्या जिद्दीने तिच्या शरीराने उपचारास प्रतिसाद दिला. पण इकडे दवाखान्याचा खर्च वाढतच होता. शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि कला शिक्षक प्रसारक मंडळ मल्हारपेठचे संस्थापक अध्यक्ष मारुतराव परितकर तसेच सचिव मंदार परितकर यांनी तिला आर्थिक मदत केली. यशस्वी उपचारानंतर तिला घरी आणण्यात आलं. परंतु एवढ्यातच तिची करुण कहाणी संपत नाही. ती शाळेत हजर झाली, परंतु 8 दिवसात अचानक तिच्या पोटात दुखू लागलं. सर्व कुटुंब चिंताग्रस्त झालं. तिला पुन्हा दवाखान्यात दाखल करण्याची वेळ आली. पुन्हा तपासणीनंतर अपेंडिक्स या आजाराचं निदान झालं आणि तिचे ऑपरेशन करण्यात आलं. बरी झाल्यानंतर ती पुन्हा शाळेत दाखल झाली आणि ती शाळेच्या प्रत्येक उपक्रमांमध्ये सहभागी होऊ लागली. परंतु मेंदूच्या विकाराचे इंजेक्शन आजही तिला घ्यावी लागतात.
सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे दररोज डॉक्टरांकडे जाऊन ते इंजेक्शन घेणं आणि तिला वेळ आणि आर्थिकदृष्ट्या परवडणारं हे नाहीये. म्हणूनच तिने डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः इंजेक्शन करून घेण्याचं कौशल्य अवगत केलं आणि दररोज सकाळी आणि संध्याकाळी अशी 2 इंजेक्शन ती स्वतःला देते. शाळेला ती दररोज हजर असते. हे सर्व कौशल्य तिने साध्य केलं असलं तरी आज तिच्या इंजेक्शन आणि औषधांचा खर्च दिवसाला 1000 रुपये इतका आहे. अजून काही महिने ही इंजेक्शन तिला घ्यावी लागणार आहे, तर हा खर्च तिच्या कुटुंबाच्या आवाक्याच्या बाहेर आहे. तिचा भाऊ स्वप्नील इयत्ता 12वीत शिक्षण घेतोय आणि त्यासोबतच तो सेंटरिंगचे काम देखील करतो. कुटुंबास हातभार लावत असतो. समाजातील सर्व दानशूर व्यक्तींना आव्हान आहे की एका गुणी, अभ्यासू, जिद्दी मुलीला आर्थिक हातभार लावून तिला बरं करण्यास मदत करा.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यावं यासाठी शासन दरबारी नवीन योजना चालू आहेत. पण आता सध्या आपण आहे पन्हाळा तालुक्यातील पनोर येथील मंदार माध्यमिक विद्यालय या ठिकाणी. या ठिकाणी वैष्णवी सुनील कांबळे ही इयत्ता 9वीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी आहे. परिस्थिती घरची हालाकीची आहे. सध्या ती इयत्ता 9वीमध्ये शिकत असताना सर्वांच्या कडून मिळालेल्या माहितीनुसार तिचा शांत स्वभाव हा सगळ्यात महत्त्वाचा ठरत आहे. जरी ती विद्यार्थिनी हुशार असली तरी तिला अशा एका आजारानं ग्रासलेलं आहे की तिला दररोज 1000 रुपयाचे एक इंजेक्शन घ्यावं लागतं आहे. जर ते इंजेक्शन जर तिला वेळेत नाही मिळालं तर तिचे शिक्षणाचे पुढचे धडे थांबणार आहेत. याबाबत आता या शाळेचे इथं एक शिक्षक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, 2च मिनटं फक्त.
वैष्णवी ही आमच्या शाळेतील अतिशय हुशार विद्यार्थिनी आहे, संयमी, शिस्तबद्ध असणारी विद्यार्थी आणि NMS परीक्षेमध्ये, स्कॉलरशिप परीक्षेमध्ये ती पात्र आहे. राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा ती आहे. परंतु अचानक आजारी पडल्यामुळं आमचीही तशी अडचण झाली आणि आम्ही शाळेकडून तिला मदत केली आणि आज ती वैष्णवी आजारातून ती बरी व्हावी, सर्व काही होतकरू जे दानशूर व्यक्तीने तिला मदत करावी असं आमचं शाळेतर्फे सुद्धा एक आव्हान आहे.
दररोज सकाळ संध्याकाळ रोजचा 1000 रुपये खर्च आहे तिचा. आणि आमची परिस्थिती अशी नाही की तिला आम्ही त्यातनं असं हे करेन, तर तुम्ही थोडीफार मदत केली तर आम्हाला बरं होईल. आमचं मालक बी ऊस सोलाय जात्यात, त्यातून त्यासनी कामाचं काय हे नसते आणि आमच्याविषयी काय जास्त एवढं पैसे नसतात. तर आमचा एक मोठा मुलगा असा आहे की तो बी आम्हाला थोडीफार मदत त्यानं काय होईल तो करतोय, आमच्या बहिणीचा मुलगा. परत दुसरा आमचा मुलगा आहे तो बी कुठेतरी असं सेंटरिंगला यायला कामाला जातोय, त्यातनं आम्ही अजूनपर्यंत खर्च चालवला. तर आता इथून पुढे जे खर्च आहे ते का आम्हाला चालण्यासारखा नाही, पेलण्यासारखा, आणि त्यात आमचं सगळं अवघड आहे. तरीसुद्धा आम्हाला सरांनी थोडीफार मदत केली. परत 26 जानेवारीला उबारे सरांनी तिला ड्रेस नव्हता तर ड्रेस पण घेऊन दिला. थोडीफार ज्यांनी आम्हाला मदत होईल तशी केली. पर इथून पुढं आम्हाला मदतीचा काहीतरी हे पाहिजे.